नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफ ऑफ उत्कृष्टी या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी वसंत पंचमीचा ब्लॉग शेअर करणार आहे, पण त्याआधी कालच्या दिवशी मी हळदी कुंकूला गेलेली ती क्लिप मी ॲड केलेली आहे. सध्या रथसप्तमीपर्यंत आपला हा कार्यक्रम चालूच राहणार आहे, नाही का ताईंनो? आज वसंत पंचमी आहे आणि ब्लॉगची सुरुवात मी मस्त अशा झाडांपासून करत आहे. त्या दिवशी मी जे झाड लावलेलं होतं त्याला एक फूल आलेलं आहे आणि तुळशी मी घरात ठेवली असल्यामुळे तुळशीची जागा रिकामी आहे. काल ज्या ताईंना मला बोलवणं शक्य झालं नाही त्या ताईंना मी आज बोलवून घेतलं आणि त्यांचंही हळदी कुंकू करून घेतलं. त्यानंतर मग मी वसंत पंचमीच्या मांडणीला सुरुवात केली. त्यासाठी मी आधी ज्या ठिकाणी पूजा मांडून घ्यायची आहे ते ठिकाण फडक्याने स्वच्छ केलं आणि त्यानंतर मग तेथे रांगोळीने स्वस्तिक काढला. रांगोळी व्हाईट कलरची असल्यामुळे स्वस्तिक काही दिसत नाही. त्याच्यानंतर त्या स्वस्तिकावर हळदी कुंकू वाहिलं आणि मग तिथे चौरंग मांडून घेतला. अगदी सोपी अशी पूजा मांडणी आहे. चौरंगावर मग पिवळं वस्त्र टाकायचं.
त्यानंतर मी गणपतींची स्थापना करण्यासाठी थोडेसे तांदूळ ठेवले आणि मग तांदळावर गणपती बाप्पांना स्थापन करून घेतलं. त्यानंतर सरस्वती आईंचा फोटोही स्थापन केला आणि माझ्याजवळ जेवढ्या वस्तू होत्या सरस्वतीशी रिलेटेड तेवढ्या वस्तू मी तिथे मांडून घेतल्या. आपल्या मुलांचे पुस्तकं, वह्या, पेन हेही ह्या दिवशी पूजलं जातं, त्यामुळे त्यांचीही मांडणी करून घेतली आणि नैवेद्यामध्ये भात आणि त्यामध्ये थोडीशी साखर आणि दूध टाकून नैवेद्य दाखवला. मुलांकडूनही सरस्वती मातेची पूजा करून घेतली. वसंत पंचमी हा दिवस आपण सरस्वती मातेचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. विद्येची, कलेची, संगीताची आणि आपल्या वाणीची जी देवी आहे तिला आज पूजलं जातं. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, त्यामुळे आधी गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आणि त्यानंतर मग सरस्वती मातेचीही पूजा करून घेतली. इथे उत्कर्षकडनं पण मी पूजा करून घेतली. वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपण सूर्यदेवतांना अर्घ देऊ शकतो. त्यानंतर आजच्या दिवशी आपण पिवळे वस्त्र धारण करू शकतो. माझ्याकडे पिवळ्या कलरचा ड्रेस नव्हता, त्याच्यामुळे मी ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला आहे आणि मुलांना मात्र पिवळ्या कलरचा ड्रेस घालून दिलेला आहे. या दिवशी आपण सरस्वती मातेला पिवळी फुलं, पिवळी मिठाई अर्पण करू शकतो आणि आपल्याजवळ नसेल ते शक्य होत तर मग आपण भात आणि दुधाचाही नैवेद्य दाखवू शकतो. सरस्वती मातेची पूजा झाल्यानंतर मी उत्कर्षचं औक्षण करून घेतलं आणि त्याच्या जिभेवर दंभाच्या काडीने मधाने आपल्या माता भगवतीचा बीजमंत्र ऐ हे नाव लिहून घेतलं. त्यामुळे वाणी शुद्ध होते असं सांगितलं जातं. त्यानंतर मी सृष्टीचंही औक्षण करून घेतलं आणि सृष्टीच्या जिभेवरही दंबाच्या काडीने मधाने ऐ हे बीजमंत्र लिहून घेतला.
त्यानंतर एका ताईंजवळ हळदी कुंकूला बोलवलेलं होतं, तिथेही जाऊन आली. त्यांची अशी मस्त झाडं लावलेली होती. त्यांनी नाश्त्यामध्ये गाजरचा हलवा आणि चिवडा दिलेला, तोही आम्ही छान एन्जॉय केला. चला, इथे मी माझा ब्लॉग संपवते. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत काळजी घ्या.